हम्म
बुलबुलीत आहे.
हे बघ, दिसला का तो? आता तू पकडेल बघा, तो बघा पकडला.
छोटा गेला.
हाय गाईज, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो आम्ही धबधबे बघायला लांजा गावमधले, जे इंदवटी गावात आहे. तर प्रत्येक धबधब्याला आपण जाऊन तिकडे भेट देणार आहे. तर आता आपण चाललेलो आहे, जे गेल्या वेळी मे महिन्यात मी आलेलो त्यावेळी जे मंदिर होतं त्या मंदिराच्या बाजूला मी व्हिडिओ तुम्ही बघितले असाल तर तुम्हाला कळेल, आणि नाही बघितले असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला कळेल. तर तिकडचे जे म्हणजे पाणी नव्हतं त्यावेळी, सुकलेले होते, तर ते छोटे छोटे धबधबे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज तर फिरण्याचाच पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे, शक्य होईल तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर चला, आम्ही आता तिथेच पोहोचलो आहे. डायरेक्टली तुम्ही बघा, ऐकलेले होते तेव्हा आणि आताचे आहे ते खूप पाणी वाहते इकडनं, तर आपण तिकडे जाऊया. चला तर हम्म आता तुम्हीच बघा धबधबे इकडचे, मस्त असे सुंदर आहे. हा, चप्पल काढायला सांगताय कारण का मंदिर आहे. तर बरोबर गेल्या वेळी आपण आलेलो त्या मंदिरात, आपण इकडे सावकाश पाय टाकत जाऊया. बघा छोटीशी वाट आहे, तर हळूहळू जाऊया आपण. आणि गेल्या वेळी मी तुम्हाला दाखवलेलो, मी ह्या साईडला उभा होतो, साहिल आहे तिच्या वरच्या कट्ट्याला, तर चप्पल आहे माझ्या हातात, सॉरी. तर त्या कट्ट्याच्या इथे आपण उभा राहू, ह्याचा मी तुम्हाला शूट दाखवलेला. तर जो मुलगा आहे तो आपण तिकडेच जाऊया आणि डायरेक्टली बघूया. साहिल कुठून आलेलास? तर आपल्या हातात मोबाईल आहे, तर साहिल येते आपल्या. साहिल ह्या साईडला बघा धबधबा येतोय मस्त पैकी, असा सुंदर असा धबधबा आहे, छोटासा आहे.
सावकाश सावकाश. बुलबुलीत आहे. गणपतीची कोंड आहे ही. इथे गणपती विसर्जन होतं.
तर इकडे आपले गणपती विसर्जन करतात ना, या साईडला गणपती विसर्जन.
हा
तो बघ खेकडा चाललाय बघ, दिसला का तो? आता तू पकडेल बघा, तो बघा पकडला पकडला तो बघा.
छोटा गेला.
तर या साईडला असे छोटे छोटे गेले. आणि खाली बघ, दाखव रे बाबू साहिल इथे.
तर इथे ह्या साईडला आहे ना गणपती विसर्जन केले जातात. ह्या साईडला ते हे करतात ना, लॉक करून टाकतात ना, लॉक करतात आणि पाणी पूर्ण उडवते.
हा ब्लॉक
तर या साईडला जो गावातले गणपती किती असतात गण गणपती आहे
एकवीस.
एकवीस गणपती इथे येतात. टोटल एकवीस गणपती इथे विसर्जन केले जातात. तर असं हे छोटंसं असं हे बा धक्का बांधलेला आहे गणपती विसर्जनासाठी, कारण का एवढ्या खोल पाण्यात तर जाऊ शकत नाही कोण. हा, त्याच्यामुळे हे बघा माती पण दिसत आहे गेल्या वेळीची जे गणपतीची होती ते बघा सफेद सफेद. आणि ह्या साईडला देवस्थ जागृत देवस्थान आहे इंदवटे गावातला. हा टाकतोयस. आणि बारक्यानी बघा खेकडे टाकले. तर आपण याचे आपण फिरण्यासाठी आलोय, कुठच्या प्राण्याला पकड म्हणजे हा खेकडे पकडण्यासाठी नाही आलोय, म्हणून फक्त दाखवण्यापुरती आम्ही पकडले आणि परत सोडून दिलं तुमच्या समोरच. तर असं हे मस्त फिरण्यासारखं ठिकाण आहे इंदवटी, नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. आणि वरच्या साईडला जा जागरूक देवस्थान पण आहे, तर आपण वरती जाऊया. त्या साईडला तुम्ही बघू शकताय बघा, जिथे जिथे घराच्या बाजूला धबधबेच आहे, म्हणजे कुठे जायची गरज पण नाही. ह्या साईडला पण आहे, वरच्या साईडला.
इथून पाणी टाका, पाणी इथं प्यायचं पाणी, प्यायचं पाणी
कुठचं हे ठेवू चप्पल इथे,
नको. तर ते आता तुम्ही
चप्पल घे, आपण तिथे बघून या कुठे पाण्याचं आहे.
हा इथून
तर चप्पल इथे ठेवू ठेवायची नाही आहे, कारण का देवस्थानाचं हे आहे. हा मग इकडं आहे
मच्छी खाल्ल्याची जाऊ नका, नको नका जाऊ तिकडे, राहू दे.
नका ना. तर ह्या साईडला पिण्याच्या पाण्याचा हे आहे, टाकी आहे ते बघ.
काका
हा
हा बरं ना?
हा तर इथे देवस्थान आहे
हा बरं बरं.
आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. चल.
इथनं वाट भेटेल काय?
एक मंदिराचा फोटो काढा काका.
हम्म. तर हा आपला आजूबाजूचा परिसर आहे आणि मंदिरात आपण गेलेलो, असं थोडं व्हिजिट करून आल्या.
तो थांब स्टँड वर. अरे स्टँड वर.
ऑलरेडी मंदिराची आपण शूट काढलेली होती. आणि आपल्या डाव्या साईडला बघता हा धबधबा दिसत असेल छोटा, जो आता आपण व्हिडिओ शूट केले ना. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स, आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं तसं अबो हाय कर. हाय. आणि या छोट्याला नक्की तुम्ही कमेंट्सद्वारे कळवा. खूप लीडर आहे, म्हणजे बिंदास आहे एकदम मुलगा, मासे पकडण्यापासून ते सगळीकडे फिरण्यापर्यंत हौशी आहे खूप. अहो नाव काय तुझं? वेदांत. मी त्याला बाबू बोलतो, वेदांत नाव आहे.